मी आत्ताच सर्व कार्यकर्त्यांच्या समोर, तुमच्या समोरच त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. त्यांचे आरोप त्यांनी जे केले आहे ते अतिशय चुकीचे आहेत. कोणाच्या तरी सांगण्यावरनं त्यांनी चुकीचे आरोप माझ्यावर केलेले आहेत. त्यांचे सहप्रमाण मी दिलेले आहे. खरं तर CSR हा आधीपासून चुकीच्या पद्धतीने दिला जात होता. त्याला उलट करेक्शन आता केलं आम्ही. म्हणजे आतापर्यंत CSR कोण वापरतं, कुठे वापरतंय, कोणीही लक्ष देत नव्हतं. मी कधी त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. परंतु जेव्हा तक्रार आली आमच्याकडे की CSRचा फंड हा आपल्या तालुक्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या तालुक्यामध्ये दिला जातो इतर ठिकाणी, ती चौकशी केली असता असं लक्षात आलं की नियमामध्ये जी गावं 5 किलोमीटरच्या आत बसतायत ती गावं सोडून दिलेली भुसावळ तालुक्यातली, आणि इतर तालुक्यातली मात्र 5 किलोमीटरच्या बाहेरची गावं आहेत ते पण CSRमध्ये घेतली गेलेली. म्हणून मी तिथे फक्त एवढंच सांगितलं की जी आमच्या तालुक्यातली 5 किलोमीटरच्या आतमधली गावं आहे, तुम्ही जो टेंडर काढलाय ते तुम्ही तात्पुरतं होल्ड करावं, ही गावं त्याच्यात ॲड करावी आणि सगळे मिळून एकत्र नव्याने टेंडर काढावं. दुसरं काही त्यात नव्हतं. कुठल्या गावाचं काम रद्द करावं, काही त्याच्या नियमात नसलेल्या गावात सुद्धा काम दिलेलं आहे ते सुद्धा मी रद्द केलेलं सांगितलं नाही. त्याचंही टेंडर निघालं आहे, ते टेंडरही झालं आहे, टेंडर अलॉटमेंट पण झाली त्याची, तरी मी ते काम रद्द करायला सांगितलं नाही. फक्त आमच्या जे नियम तिथे लावताय तो नियम इथे लावून आमच्या तालुक्यातले जे बाधित गावं आहेत ते तुमच्या नियमात बसताय ते पण घेऊन नव्याने टेंडर काढावं, एवढाच तो विषय होता. त्यांचं काहीतरी 2-3च लोक आहे वेल्हाळ्याचे जे जाऊन त्यांचा गैरसमज करतात नेहमीच आणि वेगळ्या प्रकारे त्यांना फिडिंग करून काहीतरी वेगळं वाकडं सांगत असतात. त्याच्या गैरसमजातूनच नाथाभाऊंनी ते सांगितलं असावं.
बरं भाऊ, किती गावं वगळण्यात आलेली याच्यात भुसावळ तालुक्यातील?
भुसावळ तालुक्यातलं अंजन सोंडा, वरणगाव, कंडारी, साक्री आणि खडका. आम्ही प्रत्यक्ष इथे अधिकाऱ्यांच्या बसून समोर चेक केलेलं आहे की 5 किलोमीटरच्या पेरीफेरीमध्ये त्यांचा खडका येतं का? हो, खडकाचा मोठा शिवार हा 5 किलोमीटरच्या परिघामध्ये येतो. साक्रीचा मोठा शिवार गेटच्या समोर आहे साक्री शिवार, तो 5 किलोमीटरमध्ये येतो. दीपनगरच्या बाउंड्रीला लागून फेकरी गाव आहे, त्याच्या बाउंड्रीला लागूनच कंडारी गावाचा एक परिसर आहे, तो 5 किलोमीटरच्या आत येतो. वरणगावचा मोठा परिसर 5 किलोमीटरच्या आतमध्ये येतो. आणि हे सगळी गावं एक त्यांच्या राखेने बाधित होणारी गावं आहे आणि उष्णतेने बाधित होणारी गावं आहे. म्हणून या गावांचा जर तिथे समावेश होत नसेल आणि या गावांना निधी मिळत नसेल तर मग प्रोजेक्ट तिथे आहे, प्रोजेक्ट लोक स्थलांतरित झालेली गावं समोर आहे आणि त्याच लोकांना निधी सोडून इतर ठिकाणी निधी दिला जातोय. असं जर असेल तो आमच्या तालुक्यावर अन्याय होतोय. तो आम्ही तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तिकडच्या तालुक्यावरही अन्याय होणार नाही याची काळजी घेतली आहे. मी कुठलंही काम तिकडचंही रद्द करायला सांगितलेलं नाही.
मग आपण आंदोलन छेडणार असल्याचं म्हटलेलं आहे.
त्यांच्याच भाषणात तर मला कळलं की जे झालेलं टेंडर रद्द करावं. त्यांनी जर पूर्वीचे झालेले सगळे टेंडर रद्द केले उधळीसह, तर सगळेच रद्द करा आणि सगळ्या गावांना समान वाटप करा. त्यांची मागणी आहे ना, सगळ्या गावांना समान वाटप करा. उदडीला झालेलं इलिगल टेंडर जे आहे ते पण कॅन्सल करावं. सगळा CSR एकत्र करावा. जेवढे बाधित गावं आहेत, नियम शासनाने त्यांनीच ठरवावं काय नियम आहे, कोणती गावं बसतात आणि सगळ्या गावांना समान वाटप करावं. माझं काहीच म्हणणं नाही. ते जे म्हणतात समान वाटप करावं, मला बिलकुल मान्य आहे ते. पण मग समान वाटप आहे तर फक्त भुसावळ तालुक्यासाठी का ती? जे तिकडच्या गावांना दिले तिथेही समान वाटप झाली पाहिजे. सगळा निधी एकत्र करा, सगळ्या गावांना समान वाटप करा. याच्या आधी तसंच होत होता, तसं झालं पाहिजे.